Hello friends, welcome all of you. आजच्या व्हिडिओमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. जनता हायस्कूल व ज्युनियर कॉलेज शिरोळ, इयत्ता आठवी, विषय सामान्य विज्ञान, विषय शिक्षक सौ जगदाळे आर आर. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मानवी शरीर व इंद्रिय संस्था या पाठाविषयी माहिती घेणार आहोत. आपल्या शरीरामध्ये जीवनक्रिया सुरळीतपणे पार पडण्यासाठी अनेक इंद्रिये समूहाने काम करत असतात. या जीवन प्रक्रियांचे वेगवेगळे टप्पे असतात. विशिष्ट टप्प्यांवर विशिष्ट इंद्रिये पद्धतशीरपणे काम पार पाडत असतात. ठराविक काम एकत्रितपणे करणाऱ्या इंद्रिय समूहाला इंद्रिय संस्था असे म्हणतात. आपल्या शरीरात पचन संस्था, श्वसन संस्था, रक्ताभिसरण संस्था, चेतासंस्था, उत्सर्जन संस्था, प्रजनन संस्था, अस्थिसंस्था, स्नायू संस्था अशा अनेक इंद्रिय संस्था कार्यरत असतात. आता आजच्या या व्हिडिओमध्ये आपण श्वसन संस्थेविषयी माहिती घेणार आहोत. तर मानवी शरीरातील सर्व जीवन प्रक्रिया चालू राहण्यासाठी ऊर्जेची नितांत आवश्यकता असते. ऊर्जा निर्मिती पेशीमध्ये होते. त्यासाठी पेशींना विद्राव्य अन्नघटक व ऑक्सिजनचा पुरवठा व्हावा लागतो. ही कामे श्वसन संस्था व रक्ताभिसरण संस्थांमार्फत होतात. या श्वसनाची प्रक्रिया जी आहे ती तीन टप्प्यामध्ये होते. तर यामध्ये बहिश्वसन म्हणजेच याला बाह्य श्वसन असं म्हटलेलं आहे, अंतःश्वसन आणि पेशीश्वसन. तर बहिश्वसनमध्ये बघा, श्वास घेणे, नाकावाटे हवा आत घेतली जाते, तेथून ती श्वासनलिकेद्वारा दोन्ही फुफ्फुसात जाते. उच्छ्वास म्हणजे श्वास सोडणे, यामध्ये फुफ्फुसात घेतलेल्या हवेतील ऑक्सिजन रक्तात जातो. रक्त शरीरातील सी ओ टू म्हणजेच कार्बन डायऑक्साईड फुफ्फुसांकडे पोहोचवते व ती हवा उच्छ्वासावाटे बाहेर टाकली जाते. फुफ्फुसावाटे होणाऱ्या या दोन क्रियांना एकत्रितपणे बहिश्वसन किंवा बाह्यश्वसन असे म्हणतात. पुढचा जो टप्पा आहे श्वसनाचा तो आहे अंतःश्वसन. शरीरातील सर्व पेशी आणि रक्त या दरम्यान होणाऱ्या वायूंच्या देवाणघेवाणीला अंतःश्वसन म्हणतात. रक्तातून पेशीमध्ये ऑक्सिजन जातो व पेशीतून रक्तामध्ये कार्बन डायऑक्साईड येतो. त्यानंतर पेशी श्वसन. ऑक्सिजनमुळे पेशीतील ग्लुकोजसारख्या विद्राव्य घटकांचे मंद ज्वलन होऊन ए टी पीच्या स्वरूपात ऊर्जा मोकळी होते. त्याचबरोबर कार्बन डायऑक्साईड व जलबाष्प हे निरुपयोगी पदार्थ तयार होतात. या क्रियेला पेशी श्वसन असे म्हणतात. आता हे जे पेशी श्वसन आहे खालील समीकरणाच्या साहाय्याने मांडतात. तर आता याच्यामध्ये C six H twelve O six plus six O two is equal to six C O two plus six H two O plus ऊर्जा म्हणजेच thirty eight A T P. अशा पद्धतीनं पेशी श्वसनाची जी क्रिया आहे, प्रक्रिया, ती समीकरणाच्या साहाय्याने मांडता येते. आता श्वसन संस्था रचना व कार्य याविषयी आपण जाणून घेऊ. सुरुवातीला श्वसन संस्थेमध्ये नाक, घसा, श्वासनलिका, फुफ्फुसे हे अवयव येतात. नाक श्वसन क्रियेची व श्वसन संस्थेची सुरुवात नाकापासून होते. नाकातील केसांच्या व चिकट पदार्थांच्या साहाय्याने हवा गाळून आत घेतली जाते. त्यानंतर घसा. घशापासून अन्ननलिका व श्वासनलिका सुरू होतात. श्वासनलिका अन्ननलिकेच्या पुढे असते. श्वासनलिकेच्या वरच्या बाजूस एक झाकण असते. अन्ननलिकेत अन्न जाताना या झाकणामुळे श्वासनलिका झाकली जाते. त्यामुळे श्वासनलिकेत बहुधा अन्नाचे कण शिरत नाहीत. इतर वेळी श्वासनलिका उघडी असते. यामुळे हवा घशातून श्वासनलिकेत जाते. त्यानंतर श्वासनलिका. श्वासनलिकेचा सुरुवातीचा भाग स्वरयंत्रामुळे फुगलेला असतो. छातीमध्ये श्वासनलिकेला दोन फाटे फुटतात. एक फाटा उजव्या फुफ्फुसाकडे तर दुसरा फाटा डाव्या फुफ्फुसाकडे जातो. आता आपण फुफ्फुसांच्या विषयी माहिती घेऊ. छातीच्या पोकळीत हृदयाच्या डाव्या व उजव्या बाजूस एक एक फुफ्फुस असते. छातीच्या पोकळीचा बराचसा भाग फुफ्फुसांनी व्यापला असून हृदयाचा बराचसा पृष्ठभाग त्यांच्यामुळे झाकला जातो. प्रत्येक फुफ्फुसावर दुपदरी आवरण असते, त्यास फुफ्फुसावरण असे म्हणतात. फुफ्फुसे स्पंजाप्रमाणे स्थितिस्थापक असतात. फुफ्फुसे लहान लहान कप्प्यांनी बनलेले असतात, त्यांना वायुकोश असे म्हणतात.
वायुकोशांच्या भोवती केशवाहिन्यांचे अत्यंत असे दाट जाळे असते. वायुकोशावरील आवरण अत्यंत झिरझिरीत असते. तसेच केशवाहिन्यांचे आवरणही फार पातळ असते. या पातळ आवरणातून वायूंची देवघेव सहज होऊ शकते. फुफ्फुसात असंख्य वायुकोश असल्यामुळे वायूंच्या देवघेवीसाठी फार विस्तृत पृष्ठभाग उपलब्ध होतो. आता फुफ्फुसांमध्ये होणारी वायूंची देवघेव. फुफ्फुसातील वायुकोशाभोवती रक्त वाहत असताना वायूंची सतत देवघेव चालू असते. रक्तातील तांबड्या पेशी मध्ये हिमोग्लोबिन हे लोहयुक्त प्रथिन असते. वायुकोशात आलेल्या हवेतील ऑक्सिजन हिमोग्लोबिन शोषून घेते. त्याचवेळी कार्बन डायऑक्साईड व जलबाष्प रक्तातून वायुकोशात जातात व तेथील हवेत मिसळतात. ऑक्सिजन रक्तात घेतला जातो. कार्बन डायऑक्साईड आणि जलबाष्प रक्तातून बाहेर काढले जाऊन उच्छवासावाटे बाहेर टाकले जातात. त्यानंतर श्वासपटल म्हणजेच डायफ्रॅम. बरगड्यांनी बनलेल्या छातीच्या पिंजऱ्याच्या तळाशी एक स्नायूचा पडदा असतो. या पडद्याला श्वासपटल असे म्हणतात. श्वासपटल हे उदर पोकळी व छातीची पोकळी यांच्या दरम्यान असते. बरगड्या किंचित वर उचलल्या जाणे आणि श्वासपटल खाली जाणे या दोन्ही क्रिया एकदम घडल्याने फुफ्फुसांवरील दाब कमी होतो. त्यामुळे बाहेरील हवा नाकावाटे फुफ्फुसामध्ये जाते. बरगड्या मूळ जागी परत आल्या आणि श्वासपटल पुन्हा वर उचलले गेले की फुफ्फुसांवर दाब पडतो. त्यातील हवा नाकावाटे बाहेर ढकलली जाते. श्वासपटल सतत वर आणि खाली होण्याची हालचाल श्वासोच्छवास घडण्यासाठी गरजेची असते. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण श्वसन संस्थेची रचना व त्याचे कार्य याविषयी माहिती घेतलेली आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण रक्ताभिसरण संस्था अभ्यासणार आहोत. Thank you.